अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या बावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो हो, आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये प्रशस्त रस्ते प्रत्येक बाजूला डिमार्केशन संपूर्ण साइटला पार कंपाऊंड रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईट ची सोय संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड संपूर्ण प्लॉटधारकांना आवश्यक वीज कनेक्शन साठी स्वतंत्र डीपीची सोय आणि अशा अनेक सुविधांसह युक्त माऊली नगर मध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध साइटचा पत्ता विठू माऊली नगर एमआयटी स्कूलच्या पाठीमागे पालखी मंदिराजवळ सातारा रोड वाखरी तालुका पंढरपूर स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या जयंती निमित्त पंढरपुरात आजपासून तीन दिवस भारत कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून आज या महोत्सवाचा उद्घाटन सोहळा राज्याचे आरोग्य मंत्री आमदार तानाजीराव सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला यावेळी बोलताना भगीरथ भालके यांनी मंगळवेढा तालुक्यातील पाणी प्रश्नासह मंगळवेढा व पंढरपूर शहर तालुक्यातील अनेक प्रश्नांकडे लक्ष वेधक स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचे आधुनिक कार्य पुढे नेण्यासाठी सर्वांच्या आशीर्वादाने पाठबळ मिळावे अशी अपेक्षा व्यक्त करीत जनतेच्या प्रश्नासाठी स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी घेतलेला ध्यास आणि वसा पुढे नेण्यासाठी प्रामाणिकपणे कार्यरत राहू अशी ग्वाही दिली तर नामदार तानाजी सावंत यांचे या दोन्ही तालुक्यातील विविध प्रश्नांकडे लक्ष वेधले पहा काय म्हणाले भगीरथ भालके लोकनेते आमदार भारत नाना बालके यांच्या जयंतीचं औचित्य साधत लोकनेते आमदार भारत नाना भालके फाउंडेशन यांच्या वतीनं आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात आणि आपल्या या भागामध्ये भव्य असं राज्यस्तरीय कृषी डेअरी पशुपक्षी प्रदर्शनाच्या आजच्या या, प्रदर्शना या महोत्सवाचे भारत कृषी महोत्सवाचे उद्घाटक व आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आरोग्य मंत्री नामदार डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब मंचावर उपस्थित आपल्या परिवाराचे मार्गदर्शक कल्याणरावजी काळे साहेब सन्माननीय शिवाजीरावजी सावंत साहेब आमचे सहकारी मार्गदर्शक मित्र बाबासाहेबजी देशमुख आदरणीय युवराज दादा आदरणीय गणेश दादा आमचे मार्गदर्शक मित्र अमोल बापू शिंदे मंचावर उपस्थित आदरणीय मार्गदर्शक लक्ष्मणाबा पवार माझे चुलती आदरणीय चंद्रकांत बापू उपस्थित अनिल दादा सावंत पंढरपूर नगरपालिकेचे सर्व उपस्थित सन्माननीय नगरसेवक मंगळवेढा तालुक्यातून आलेले सर्व नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषदेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी पंढरपूर ग्रामीण भागातले सर्व सन्माननीय पदाधिकारी आदरणीय नानांच्या खांद्याला खांदा लावून ज्या वडीलधाऱ्यांनी त्या ठिकाणी काम केलं ते सर्व सन्माननीय वडीलधारी विविध संस्थांचे पदाधिकारी या कृषी महोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित ऍग्रिकल्चर इंडस्ट्रियल ऑटोमोबाईल्स डेअरी एक्स्पो कॅटल एक्सपो मधील सर्व उपस्थित राहिलेल्या कंपन्या त्यांचे सर्व अधिकारी उपस्थित सन्माननीय पत्रकार बंधू आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो आपल्या या भागातल्या शेतकऱ्याला आपण काहीतरी देणं लागतो दोन हजार नऊ ला ज्यावेळी आपल्या महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघांच्या पुनर्रचना झाल्या त्यावेळी आपल्या पंढरपूर तालुक्याच्या चार मतदारसंघात चा विभागणी झाली काही बाग पंढरपूर मंगळवेढा काही बाग मा काही आणि काही सांगोल्याला त्या ठिकाणी हा तालुका जोडला गेला आणि दोन हजार नऊ ला पहिल्यांदा देवभूमी असणार हे आणि संत भूमी असणार मंगळवेढा या मतदार प्रतिनिधित्व शेतकऱ्याचा पोरगा म्हणून त्या ठिकाणी इथल्या तमाम उपस्थित असणाऱ्या वडीलधारी पदाधिकारी मायबाप जनतेने नानांच्या वरती त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी सेवक म्हणून जबाबदारी दिली आणि म्हणून ती जबाबदारी स्वीकारल्यानंतर इथल्या शेतकऱ्यांना इथल्या इथल्या कष्टकऱ्यातल्या मायबाप जनतेला त्या ठिकाणी आधार आणि धीर देण्याचं काम शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी नानाने पार पडलं मग ह्या भागात साहेब उजनी असेल भाटकरच तेल टू हेड पाणी त्या ठिकाणी गेलं पाहिजे आमच्या शेवटच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतून कायम त्या ठिकाणी त्यांचे प्रयत्न राहिलेले त्याचबरोबर पाणी असेल शेतकऱ्याला पाणी आणि विजेचे त्या ठिकाणी अडचण सोडवल्यानंतर शेतकरी आपला काबाड कष्ट करणारा हा शेतकरी आहे आणि म्हणून जास्तीच उत्पन्न त्या ठिकाणी घेऊ शकतो म्हणून एखादा शेतकऱ्याच्या डीपी जळाल्यानंतर त्याला बांधावरती त्या ठिकाणी पोच करण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत पार पाडली आणि म्हणून शेतीविषयक असेल शेतीला जोडधंदा म्हणून आज प्रत्येक आपल्या भागातला पंढरपूर असेल मंगळवेडा असेल किंवा या जिल्ह्यातला अनेक त्या ठिकाणी शेतकरी असतील माय भगिनी असेल त्या ठिकाणी जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसायाकडे आपण वळतोय शेतीला पूरक असा जोडधंदा म्हणून त्या ठिकाणी आपण दुग्ध व्यवसायाकडे वळत असताना त्यातलं ज्ञान या ठिकाणी या प्रदर्शनाच्या या महोत्सवाच्या माध्यमातून मिळावं कमीत कमी क्षेत्रामध्ये कमीत कमी दिवसात आपण त्या ठिकाणी कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीचं उत्पादन कसं घेऊ शकतो त्या ठिकाणी दुग्ध व्यवसायामध्ये जास्तीचं उत्पादन कसं घेऊ शकतो यासाठी चर्चा सत्र असतील किंवा ज्ञान देण्याचं काम भूमिका या भारत महोत्सवाच्या माध्यमातून साहेब आम्ही आयोजित केलेला आहे आणि म्हणून या इथल्या शेतकऱ्यांच्या साठी ज्यांनी नानानी करण साहेब आपल्याला माहित आहे त्यांच्या प्रयत्नाला त्या ठिकाणी ने आपण नेहमी साक्षीदार त्या गोष्टीसाठी राहिलेला आहे त्या मंगळवेडच्या मायबाप जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा कारण तिथली भगिनी दोन दोन तीन तीन किलोमीटर साहेब पिण्याच्या पाण्यासाठी त्यांना जावं लागत होतं गोचे प्रादेशिक पाणी पुरवठा पूर्ण करून त्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरण्याचं पुण्याचं काम नानानी त्यांच्या जीवनामध्ये केलं आणि म्हणून पस्तीस गावच्या पाण्याच्या बाबतीत देखील साहेब पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही त्या ठिकाणी मराठवाडा आणि विदर्भाचा तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कुठलीही योजना पूर्ण करायचे नाही हा जे आर असताना साहेब दोन हजार चौदा ला अथक प्रयत्नातून आपण त्या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार आहेत राज्यपालाकडून विशेष बाब म्हणून पस्तीस गावचे त्या काळी विशेष मंजुरी म्हणून त्या ठिकाणी नानानी पार पडली आणि तो साहेब अंतिम टप्प्यात आहे मुख्यमंत्री महोदयांच्या टेबलला त्या ठिकाणी मंजुरीसाठी आमच्या गावचा प्रश्न आहे साहेब आपण मुख्यमंत्री साहेबांचे विश्वासू सहकार्यात आम्हाला आपल्या माध्यमातून साहेब मुख्यमंत्री साहेबांना साकडं घालायचं आहे की तो पस्तीस गावच्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर जे नानाने तिथल्या जनतेला साहेब शब्द दिला होता की भले आपण दुष्काळात जन्मलो असलो तरी दुष्काळात मरायचं नाही म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न केला होता आणि त्यांचं अधुन राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांच्या रक्ताचा विचाराचा वारसदार म्हणून या वडीलधारी मायबाप जनतेचा आशीर्वाद घेऊन साहेब आम्ही त्या ठिकाणी पार पाठणार आहे त्यासाठी आपला आशीर्वाद सहकार्य पाठिंब्याची साहेब आम्हाला त्या ठिकाणी गरज आहे या पंढरपूर भागातल्या मग साहेब आमच्या शहरातला कॅरिडोर सारखा प्रश्न कारण पंढरपूर शहरातले आमचे नागरिक कॅरिडॉरला त्या ठिकाणी विरोध नाही परंतु एकोणीशे पंच्याऐंशी घरं असतील दुकानांना साहेब एकोणचाळीस वर्षा नंतर देखील त्यांना न्याय मिळाला नाही आणि म्हणून जर कॅरिडॉर सारखा प्रयत्न करून शेतक आमच्या तिथल्या सर्वसामान्य नागरिकांची घरं दुकाना साहेब उद्वस्त होत असतील तर त्या ठिकाणी आमचा नवीन गोष्टीला सुधारणेला कोणताच त्या ठिकाणी पंढरपूरकरांचा कधी विरोध नाही परंतु नुकसान आणि त्या ठिकाणी त्यांना त्रास न होता तिथली सुविधा पुरवाव्यात साहेब आपण त्यामध्ये लक्ष घालण्याची आपण साहेब गरज आहे इथल्या पाटकरच्या आणि आमच्या उजनीवरच्या शेतकऱ्यांच्या साठी साहेब कारण पाण्याची पातळी आम्हाला पाणी उजनी मधलं पाणी कमी असल्यामुळं साहेब आम्ही जानेवारीमध्ये आम त्या ठिकाणी पाण्याची गरज नाही कारण आम्हाला मार्च पासून मार्च मध्ये आपल्याला तिथल्या भाटगणवरच्या उजनीवरच्या कॅनलवरची जी गावं आहेत त्यांना पाण्याची गरज आहे आणि म्हणून त्या नियोजनाच्या बाबतीत साहेब आपण भले आरोग्य मंत्री आहात या राज्यातल्या तमाम गोरगरिबांच्या आरोग्याची काळजी घेत असतानाच इथला शेतकरी इथला सर्वसामान्य केंद्रबिंदू मानून साहेब आपण आपल्या जीवनामध्ये काम केलेलं आहे आणि म्हणून आपल्या हातून त्या ठिकाणी इथल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत सर्वसामान्यांच्या बाबतीत आपण जो पाहिजे तो निर्णय त्या ठिकाणी घेण्याची भूमिका आपण कायम त्या स्वरूपीत दाखवलेली आहे आणि तीच भूमिका उद्याच्या आमच्या या पंढरपूर आणि मंगळवेच्या बाबतीत त्या ठिकाणी घ्यावी कारण साहेब हा आमचा परिवार स्वाभिमानी आणि त्या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन जात पलीकडे जाऊन त्या ठिकाणी पाठीवरती असल्यानंतर काम करण्यासाठी इथल्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांच्याकडून त्या ठिकाणी आमच्या लोकांची कामं करण्यासाठी आम्हाला आपल्या त्या ठिकाणी आशीर्वादाची साहेब गरज आहे आपण या त्या ठिकाणी साहेब दोन दिवसामध्ये आम्हाला हा वेळ देऊन आपला बहुमल्य असा वेळ या भारत कृषी महोत्सवाच्या उद्घाटनासाठी कारण हे पहिलं साहेब राज्यस्तरीय या ठिकाणी कृषी असेल डेअरी पशु पक्षी प्रदर्शन देखील के आयोजित केलेलं आहे ज्यामध्ये अनेक नामवंत देखील आयोजित केलेला आहे ज्यामध्ये अनेक नामवंत अग्रिकल्चर इंडस्ट्री ऑटोमोबाईल डेरी एक्सपोच्या कंपन्या आज यामध्ये सहभागी झालेल्या आहेत यामध्ये आपण विविध दुग्ध व्यवसायावरती चर्चासत्र असेल ऊस पीक असेल डाळीम द्राक्षावरती चर्चासत्राचं त्या ठिकाणी प्रयोजन केलेलं आहे त्याचबरोबर महिला माता भगिनींना देखील या कृषी महोत्सवाचा लाभ घेता यावा म्हणून त्यांच्यासाठी हळजी कुंकू असेल किंवा खेळ पैठणीच्या माध्यमातून त्या माता भगिनी देखील शेती असेल डेअरीच्या ज्ञान घेण्याची भूमिका पार पाडावी म्हणून त्या देखील कार्यक्रमाचं आयोजन आपण त्या दरम्यान केलेलं आहे आणि म्हणून या कृषी महोत्सवात आपण सर्व शेतकरी वडीलधारी सहभागी व्हावं ही विनंती मी या निमित्तानं करतो आणि आदरणीय नामदार तानाजीराव सावंत साहेबांच सा। मनापासून अंतकरणापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करून आपला बहुमल्य वेळ आणि आशीर्वाद देण्यासाठी आपण त्या ठिकाणी या भारत कृषी महोत्सवामध्ये उद्घाटक म्हणून साहेब आलात त्याबद्दल अंत्यकरणपूर्वक मनापासून आपल्या आपलं आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून साहेब आभार व्यक्त करतो आणि मी माझं थांबवतो धन्यवाद जय हिंद जय धन्यवाद दादा आपल्या नवीन संकल्पनेतून पहिलं पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा